नमस्कार मंडळी, सर्वकाहीनविन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आजचा आपला विषय आहे की जगाचा पोशिंदा म्हटला जाणारा शेतकरी आपला जीवन कसं जगत असेल याचबद्दल थोडीशी माहिती आणि माझा स्वतःचा अनुभव आज आपल्यासमोर शेअर करणार आहे. तर त्याच्यावरतून तुम्ही अंदाज लावू शकता की आपला शेतकरी कसा जगत असेल. तर मंडळी, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरासरी विचार केला तर पन्नास ते साठ टक्के जमीन क्षेत्रामध्ये कपाशी किंवा मका पिकाची पेरणी केली जाते. तर त्या पेरणीपासून आपल्या शेतकऱ्यांना नेमका नफा किती होत असतो आणि त्याच्यामधून फायदा किती होतो किंवा तोटा किती होतो आणि आपल्या शेतकऱ्याला उत्पादन किती होते याचबद्दल थोडीशी मांडणी आज तुमच्यासमोर मांडणार आहे. तर मांडणी करताना मी आज माझा स्वतःचा अनुभव सांगणार आहे, म्हणजेच माझे स्वतःची नेमकं किती उत्पादन होते आणि त्याच्यावरतून तुम्ही विचार करू शकता की आपल्या शेतकऱ्यांना नेमका याच्यातून नफा किती होत असेल. समजा मी माझा आता अनुभव तुम्हाला सांगणार आहे, तर त्याच्यावर तुम्हाला विचार करायचा आहे की आपला शेतकऱ्याचे नेमकं उत्पादन किती होते आणि त्याला नेमका नफा किती होत असेल आणि खर्च किती होत असेल. तर सर साधारणतः सर्वात प्रथम आता आपण <coughs> आपल्या माझ्या सरासरी माझ्या शेतामध्ये मी यंदा दोन एकर कपाशीची लागवड केली होती. तर कपाशी लागवड करताना मी जेव्हा पण आपल्या शेताची पेरणी करत असतो त्यामध्ये कपाशी आपल्या कपाशी पिकाला सरासरी किती खर्च येतो व आपल्या म्हणजेच लागवडीपासून किती खर्च येतो, तर शेवटपर्यंत आपल्याला किती उत्पादन होते व किती त्याच्यामधून किती नफा भेटतो किंवा किती तोटा भेटतो याबद्दल मी आपल्या मी स्वतःच्या नोटवर एक वहीवरती लिहून ठेवत असतो. तर त्याच्यातला यंदाचा मी स्वतःचा अनुभव सांगतो. तर सरासरी मला यंदा माझ्या दोन एकर कपाशी लागवड केली, तर दोन एकर कपाशीमधून मला सरासरी यंदा पावसामुळे आपल्या कपाशीपेक्षा कपाशी पिकाचे नुकसान झाले, तरीसुद्धा मला थोड्या का होईना चांगल्या प्रकारे दोन एकरला पंधरा क्विंटल कपाशीचे उत्पादन झालेले आहे. तर काही शेतकऱ्यांना, मला तर पंधरा क्विंटल झाले, पण काही शेतकऱ्यांना एक रुपयाचा सुद्धा कापूस, म्हणजेच तुम्ही विचार करू शकता ते थोडाफार सुद्धा कापूस आपल्या शेतकऱ्याचा आपल्या घरामध्ये आलेला नाही. तर मला तरी सुद्धा पंधरा क्विंटल कापूस आलेला आहे. तर त्याचा हिशोब आणि खर्चाचा हिशोब केला, म्हणजेच त्याच्यापासून नफा आणि खर्चाचा हिशोब केला, तर मी आता माझ्यापाशी लिहून ठेवलेला आहे. तर तुम्ही त्याच्यावरतून विचार करू शकता की मला दोन एकर कपाशीमध्ये नेमका किती नफा झाले असेल किंवा किती खर्च. तर सरासरी मला थोडे का होईना उत्पादन झालेलं आहे. आणि तरी साधारणतः विचार शेतकरी आपल्या शेतकरी मित्रांना चांगल्या प्रकारचे उत्पादन झाले तरी सरासरी तीस क्विंटल म्हणजे एकरी पंधरा क्विंटल कापाशीचे उत्पादन होत असते सरासरी. म्हणजे आपल्या नेहमी शेतकरी ज्या पद्धतीने निसर्गावरती अवलंबून असतो, तर चांगल्या प्रकारे पाऊस पाणी असला तरी सरासरी एकरी पंधरा क्विंटलच कापूस होतो. याच्यापेक्षा जे काही शेतकऱ्यांना जास्त होतो, काही शेतकऱ्यांना कमी होतो. पण सरासरी आता मी यंदाचा हिशोब सांगितला तर मला सरासरी दोन एकरला फक्त पंधरा क्विंटलचा उत्पादन झाले. ते ते पावसाने खराब झालेलं तरी पंधरा क्विंटल झालं होतं. तर पंधरा क्विंटलचा साधारणतः मला खर्चचा हिशोब केला तर मी मला सरासरी पंधरा क्विंटल कापूस झालेला आहे. तर त्याच्यासाठी मला सर्वप्रथम नांगरणी आणि रोटे मारला होता, त्याच्यासाठी सरासरी मला पाच हजार रुपयाचा खर्च आला होता, म्हणजे कपाशीची लागवड करण्यासाठी आधी. त्यानंतर मला बियाणं चार बियाणाच्या बॅगे लागल्या होत्या, तर त्याच्यासाठी मला तीन हजार रुपयाचा खर्च आला होता आणि खतासाठी दहा हजार रुपयेसुद्धा लागले होते. त्याच्यानंतर औषधीसाठी पाच हजार आणि निंदणीसाठी पाच हजार आणि वेचणीसाठी साधारणतः मला पंधरा क्विंटलला बारा हजाराचा खर्च आलेला आहे. म्हणजेच आपल्या मजुरांना वेचणीसाठी दिला तर आठ रुपये किलोच्या दरानं वेचणीसाठी हा कापूस दिलेला होता. तर त्याच्यासाठी मला संपूर्ण पंधरा क्विंटल कपाशीसाठी पूर्ण चाळीस हजार रुपयाचा खर्च आलेला आहे. तर मंडळी, आज माझ्यापाशी कापूस पडलेला आहे सरासरी पंधरा क्विंटल, म्हणजे आपल्या घरामध्ये पंधरा क्विंटल कापूस आलेला आहे आणि <coughs> त्यासाठी मला चाळीस हजार रुपयाचा खर्च आलेला आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही विचार करू शकता, पंधरा क्विंटल कापूस म्हणलं तर सध्या आपल्या मार्केटचा भाव सरासरी पाच हजार रुपये चालू आहे. तर पाच हजारांना कपाशी गेली तर माझ्या कपाशीचे उत्पादन फक्त पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर हजाराचे होते. पंच्याहत्तर हजार म्हटलं तर त्याच्यासाठी मला सरासरी खर्च आलेला आहे चाळीस हजार, राहत आहे किती फक्त पस्तीस हजार, किती दोन एकर जमीन क्षेत्रासाठी. तर तुम्ही विचार करू शकता मंडळी, मला फक्त दोन एकर जमीन क्षेत्रामध्ये म्हणजेच एवढ्या मोठ्या जमीन क्षेत्रामध्ये दोन एक फक्त एका वर्षासाठी पस्तीस हजाराचं उत्पन्न झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये माझी मेहनत वेगळीच, मला आपल्या शेती लागणारे अवजारे म्हणजेच वखरणी ते वेगळंच. ह्यो आपला ठोकळ हिसाब सरासरी मला चाळीस हजार रुपये आलेला आहे दोन एकरसाठी आणि उत्पादन फक्त त्याच्यातून मला पस्तीस हजार रुपये भेटले. एवढे कोयना मला भेटलेले आहे, पण काही शेतकऱ्यांना हे सुद्धा भेटत नाही. तर तुम्ही विचार करू शकता की आपला शेतकरी मग त्याच्यापासून कसा जगत असेल. त्यानंतर आपला दुसरे पीक म्हटलं तर मक्का येते. मक्काचा सरासरी हिशोब केला तर सारा आता सध्याला सुद्धा माझी दोन एकर मक्काची पिकाची लागवड केली होती. तर मक्काचे उत्पादन साधारण सर समजा हिशोब केला तर मला आतापर्यंत पन्नास क्विंटलचा अंदाज आहे की माझ्या दोन एकरची मक्काची लागवड केली होती, त्यामधून साधारण सरासरी मला पन्नास क्विंटलचंच उत्पादन होणार आहे. तर काही शेतकऱ्यांनी याच्यापेक्षा जास्त बी होते, दोन एकरला साठ ते सत्तर हजार सॉरी साठ ते सत्तर क्विंटल बी होता आणि काही वेळेस याच्यापेक्षा कमीसुद्धा काही शेतकऱ्यांना उत्पादन याचं होत असतं. तर मी माझा स्वतःचा अनुभव सांगतोय, मला सरासरी यंदा पावसामुळे काही नुकसान झालं होतं, त्याच्यामुळे तरी मी पन्नास क्विंटलचंच उत्पादन मला बऱ्यापैकी का होईना झालेलं आहे. तर सरासरी मला पन्नास क्विंटल मक्कासाठी माझ्याकडं मी हिशोब लिहिलेला आहे, तर किती खर्च आलेला आहे तर याचा अंदाज मी तुम्हाला मांडून तुमच्यासमोर मांडणार आहे. तर आतापर्यंत माझ्याकडे पन्नास क्विंटल साधारणतः मक्का झालेली आहे. तर ती सध्याचा मार्केटचा भाव केला तर सध्याला हजार अकराशे बाराशेपर्यंत मक्का चालू आहे. तर पन्नास क्विंटल मक्का झाली तर मला सरासरी त्याच्यापासून नुसते साठ हजाराचे उत्पादन होणार आहे. तर साठ हजाराचं उत्पन्न होण्यामागे त्याला खर्च किती लागला तर याचा हिशोब आपण सर्वप्रथम पाहू. तर साधारणतः मला पे आपल्या मक्का पिकासाठी आधी नांगरणीसाठी आणि ख रोट्या आणि सरी काढण्यासाठी सरेस खर्च मला दोन एकरसाठी सहा हजार रुपये आले. त्यानंतर चार मक्काच्या बियाण्यासाठी सहा हजार रुपये खर्च, खतासाठी आठ हजार, निंदण्यासाठी सरासरी सहा हजार रुपये खर्च आले खर्च आलेले आहे. आणि मक्कावरती आळे पडते त्यावर रोगराईसाठी औषधीचा चार हजारपर्यंत दोन एकरला खर्च आलेला आहे. त्यानंतर आता सरासरी मक्का सोगण्यासाठी सर्वात मोठा म्हणलं तर मक्काची शेवट आपले पीक आल्यानंतर तर त्या सोगणीसाठी मला साधारणतः आपली एक एकर जमीन क्षेत्र हे पाच हजार रुपयाला सोगणीसाठी घेतले तर दहा हजार रुपये खर्च सोगणीसाठी आलेला आहे. आणि त्यानंतर आता सरासरी जर मला पन्नास क्विंटल मक्का झाली तर काढण्यासाठी तर शंभर रुपये क्विंटल दराने एक क्विंटल म्हणजे शंभर रुपये दराने काढण्यासाठी देणं आहे. तर सरासरी मला पन्नास क्विंटल मागे त्याचासुद्धा पाच हजार रुपये खर्च येणार आहे. तर संपूर्ण हिशोब केला तर मंडळी मला पन्नास क्विंटल मागं पंचेचाळीस हजार रुपयाचा नुसता खर्च आलेला आहे. तर राहिले त्याच्यात फक्त पंधरा हजार. तर मंडळी तुम्ही याच्यावरून विचार करू शकता की शेतकऱ्याला नेमका किती खर्च लागत असेल आणि त्याला शेतकऱ्याला आपल्या मालाचा भाव कशा प्रकारचे भेटतो आणि मग या मिळालेल्या उत्पादनातून आपला शेतकरी कसा जगत असेल हे तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर मंडळी आपल्या शेती ही याच्यामध्ये मी माझा स्वतःचा अनुभव सांगितला तर त्याच्यामध्ये मला सरासरी चार एकरला निव्वळ निसता पन्नास हजारचेच उत्पन्न होतं सरासरी सरासरी काढली तर. तर काही शेतकऱ्यांना तुम्ही विचार करू शकता कमी जमीन क्षेत्र असते त्याच्यामध्ये हे ती या प्रकार अशा प्रकारची पिकाची लागवड करतात.
त्याच्यामध्ये त्यांना काही याच्यापेक्षा भरपूर मोठ्या प्रमाणात उत्पादनसुद्धा होते, पण काही प्रमाणात त्याच्यापेक्षा कमी होते. आणि सरासरी तुम्ही यंदा विचार करू शकता की माझ्या खर्चाचा हिशोब तुमच्यासमोर मांडला तर याच्यावरून विचार करू शकता तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना आपल्या पिकं घेण्यासाठी किती खर्च लागतो. आणि जर असा जास्त कमी पाऊस पडला, म्हणजेच यंदा आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याचे पूर्ण नुकसान झाले, त्याच्यामधून शेतकऱ्यांना काही पिकाचा फायदा झालेला आहे, तर तुम्ही नुकसान उलटं झालेलं आहे. तर तुम्ही विचार करू शकता हो, शेतकऱ्याच्या वर्षाला समजा खर्चाचा हिशोब केला तर ती एकरी पंचवीस तीस हजाराच्या पुढेच शेतकऱ्याचा खर्च होतोय आणि फायदा काही नाही. तर तुम्ही विचार करा आणि सांगा की आप आता याच्यावरतून की आपला शेतकरी कसा जगत असेल किंवा कशा प्रकारचे आपला परिवार ते चालत असेल. मी ह्या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न म्हणजे मी काय आपला डिमोट आपला डिमोटिवेट करायचा नसून तर आपल्याला नुसता अनुभव सांगतोय की आपला शेतकरी कसा जगत असेल याच्यावरूनच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा तुम माझ्याबद्दल मी आता माझी स्वतःचा अनुभव सांगितला, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दल थोडीशी कमेंट आपल्या व्हिडिओच्या क कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण मी आपल्यासाठी जे आता इथून पुढे जे मोटिवेशनल आणि आपल्या शेतकऱ्यांना किंवा आपल्यासाठी काहीतरी फायदेशीर व्हिडिओ ठरणार आहे याबद्दल थोडीशी माहिती आता आपल्या पुढील भागामध्ये घेऊन येणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला या व्हिडिओबद्दल.